नमस्कार, स्वागत आहे तुमचे आपल्या khol charcha या चॅनलवर. आज आपण एका अशा घटनेबद्दल जाणून घेणार आहोत जी घटना ऐकता क्षणी अंगावर शहारे आल्याशिवाय राहत नाही. या घटनेने अमानुष आणि क्रौर्याची अगदी परिसीमा गाठली होती. सव्वीस ऑगस्ट एकोणावीसशे चौऱ्याण्णव साली पुण्यातील पौड फाट्याजवळील शीलविहार कॉलनीत अंगावर शहारे आणणारी ही घटना घडली आणि या घटनेत संपूर्ण राज्यात एकच खळबळ उडाली होती. राठी हत्याकांडात कुटुंबातील सात जणांची हत्या करण्यात आली होती. त्यांच्या दुकानातील नोकरानेच ही हत्या केली हे सिद्ध झालं होतं. दुसऱ्याच दिवशी आरोपीला अटक करण्यात आलं होतं. त्यानंतर पुराव्यांची जमवाजमव करून एकोणावीस जानेवारी एकोणावीसशे पंच्याण्णव रोजी याबाबतचे आरोपपत्र न्यायालयात दाखल करण्यात आले. केसरीमधील राठी यांच्या पत्नी मीराबाई वय पन्नास, मुली प्रीती वय एकवीस व हेमलता नावंदर वय चोवीस, सून नीता वय पंचवीस, नातू प्रतीक वय दीड वर्ष, नातू चिराग वय चार वर्ष आणि मोलकरीण सत्यभामा सुतार वय पंचेचाळीस यांचा या हत्याकांडात बळी गेला. या हत्याकांडात हल्लेखोरांनी अतिशय क्रूरपणे सर्वांचे गळे चिरले होते, तसेच त्यांच्या शरीरावर खोलवर वार केले होते. खुन्यांनी महिलांना प्रतिकाराची किंवा आरडाओरडा करण्याची साधा संधीही दिली नव्हती. त्यांच्या तडाख्यातून लहान मुलेही सुटली नाही. तारीख सव्वीस ऑगस्ट रोजी दिवसाढवळ्या घडलेले हे हत्याकांड सायंकाळी साडेसहाच्या सुमारास उघडकीस आले. या कॉलनीतील हिमांशू अपार्टमेंटमधील रहिवाशांना तोपर्यंत त्याची कल्पनाही नव्हती. केसरीमल यांची विवाहित कन्या हेमलता व जावई श्रीकांत नावंदर सातारा येथे राहत होते. ते त्यांचा मुलगा प्रतीक यांच्या समवेत सव्वीस ऑगस्टलाच सकाळी साताऱ्यावरून पुण्याला आले होते. रक्षाबंधनाच्या दिवशी हेमलता पुण्याला येऊ शकली नव्हती, त्यामुळे ती या सणासाठी आली होती आणि त्या दिवशी म्हणजे सव्वीस तारखेला सायंकाळी रक्षाबंधनाचा कार्यक्रम देखील होणार होता. तत्पूर्वीच काळाने या कुटुंबियावर झडप घातली. हिमांशू अपार्टमेंटमध्ये तिसऱ्या मजल्यावरील फ्लॅटमध्ये राहणारे हे कुटुंबीय होते. सव्वीस ऑगस्टला दुपारी अडीच वाजता केसरीमल, त्यांचा मुलगा संजय आणि जावई श्रीकांत कामानिमित्त घराबाहेर गेले आणि त्यानंतरच हा भीषण प्रकार घडला. या हत्याकांडाचा कट आरोपींनी घटनेच्या तीन दिवस आधीच केला होता, म्हणजे तेवीस ऑगस्टलाच रचला होता. त्यासाठी त्यांनी दोन धारदार चाकू आणि मिरचीची पूड देखील खरेदी केली होती. केसरीमल यांचे कोथरूडमध्ये सागर स्वीट्स नावाचे दुकान होते. तेथे काम करणाऱ्या राजू राजपुरोहित व जित्रू गेहलोत यांनी नारायण चौधरी या साथीदाराच्या मदतीने केसरीमल यांचे अपहरण करून पैसे लुबाडण्याचे कारस्थान रचले होते आणि त्यातूनच पुढे हे भयानक हत्याकांड घडलं.
हे तिघेही तारीख सव्वीस ऑगस्टला दुपारी दोनच्या सुमारास राठी यांच्या घराजवळ पोचले. त्यावेळी केसरीमल यांचा मुलगा संजय यांची मोटारसायकल त्यांना तेथे दिसली. ते घरात असावेत हा तर्क त्यांनी बांधला. त्यामुळे थोड्या वेळाने ते पुन्हा तेथे गेले. त्यावेळी मात्र मोटरसायकल त्यांना तिथे दिसली नाही. त्यावरून संजय राठी घरात नसावे हे त्यांनी ओळखले आणि ते वर जाताच त्यांना राठी कुटुंबियांची मोलकरीण सत्यभामा सुतार त्यांना जिन्यावरून जाताना दिसली. त्यामुळे राजू चरकला. त्याने वर जाण्यास नकार दिला, पण नारायणने चाकूचा धाक दाखवून त्याला जबरदस्तीने वर नेले. त्यावेळी घराचा दरवाजा थोडा उघडा होता. वर येतानाच नारायण व जितू यांनी इतर फ्लॅटना बाहेरून कड्या घातल्या. त्यानंतर हे तिघेही घरात घुसले. सत्यभामाबाई त्यावेळी फरशी पुसत होत्या. घरात शिरल्यावर जितूने दरवाजा आतून बंद केला. ते पाहून सत्यभामाबाईंनी मीराबाईंना हाक मारली. त्यांनी त्या तिघांना पाहताच राजू तुम्हें क्या चाहिए, दरवाजा क्यों बंद किया असे जोरात ओरडून विचारले. तोपर्यंत घरातील अन्य व्यक्ती हॉलमध्ये आल्या. नारायणने सर्वांना चाकूचा धाक दाखवून राहण्यास सांगितले. त्यामुळे मीराबाई घाबरल्या. भीतीने त्या रडू लागल्या. तुम्हाला हवं ते घेऊन जा, पण आम्हाला मारू नका अशी विनवणी त्यांनी केली. त्यावेळी जितूने त्या सर्वांच्या डोळ्यात मिरचीची पूड टाकली. या प्रकारामुळे घाबरून सर्वजण रडू लागले. नारायण व जितूने पुन्हा त्यांना चाकूचा धाक दाखवला आणि मीराबाईंकडे ऐवजाची मागणी केली. त्यानंतर त्या तिघांनी सगळ्यांना हॉलजवळच्या खोलीत नेले. नारायणने दरडावून त्यांना गप्प राहण्यास सांगितले. ते सारेच कमालीचे घाबरले होते. ऐवज कोठे आहे असे नारायणने मीराबाईंना विचारले. त्यांनी कपाटाकडे बोट दाखवले. नारायण व जितूने त्यांना त्या खोलीत नेले. जितूने त्यांचे तोंड दाबले व नारायणने त्यांच्या गळ्यावर व छातीवर चाकूचे वार केले. नंतर दोघांनी त्यांना पलंगावर नेले. स्वयंपाकघरात येऊन चाकू धुतले. तेथून ते पुन्हा राजू व राठी कुटुंबीय उभे असलेल्या खोलीत गेले. नारायणने संजयची पत्नी नीता हिला हॉललगतच्या खोलीत नेले. तिच्याकडेही दागिन्यांची मागणी केली. राजू तिला व तिचा मुलगा चिराग यांना घेऊन दुसऱ्या खोलीत गेला. त्यावेळी चिराग तिच्या कडेवर होता. नारायणने अचानक नीताच्या गळ्यावर चाकूचे वार केले. चिरागसह ती फरशीवर कोसळून पडली. नारायणने तिच्या पोटावरही वार केला. बाजूला पडलेल्या चिरागचेही तोंड दाबून त्याच्याही गळ्यावर वार केला. त्यातच हे मायलेक मरण पावले. त्यानंतर नारायणने स्वयंपाकघरातील बेसिनमध्ये रक्ताळलेला चा चाकू धुतला आणि सत्यभामाबाईंना स्वयंपाकघरात आणण्यास राजूला फरमावले. सत्यभामाबाईंनी प्रतिकाराचा प्रयत्न केला तेव्हा नारायणने त्यांच्यावरही वार केला. त्यामुळे त्याही जमिनीवर कोसळल्या. त्यानंतर नारायणच्या सांगण्यानुसार राजू प्रीतीला बाथरूममध्ये घेऊन गेला. नारायणने तेथील मशीनची वायर कापली व तिने प्रीतीचा गळा आवळला. रक्ताच्या गुळण्या येऊन प्रीती खाली पडली. तिच्या तोंडातून आवाज येत असल्याचे जाणवल्यावर नारायणने चाकूचे दोन तीन वार तिच्या गळ्यावरही केले.
काही वेळातच तीही मरण पावली. जितूने हेमलता, तिचा मुलगा प्रतीक याला आपल्या ताब्यात देण्यास सांगितले. तिने त्यास नकार दिला. आम्ही त्याला आजीकडे देतो, तू त्याला आमच्या ताब्यात दिले नाहीस तर त्याला ठार मारू, असे जीतने तिला धमकावले. भीतीपोटी तिने प्रतीकला जितूकडे दिले. तो व राजू प्रतीकला घेऊन मीराबाई पडल्या होत्या त्या खे त्या खोलीत गेले. तेथे जितूने त्यांचे नाक व तोंड दाबले. त्याची हालचाल थंडवल्यावर त्याला खाली टाकले. त्यानंतर जितूने हेमलताला पकडण्याचा प्रयत्न केला. त्याच्या तावडीतून सुटण्याच्या धावपळीत ती खाली पडली. जितूने तिच्या पोटावर गुडघा ठेवला व नारायणने तिच्या गळ्यावर वार करून तिचाही खून केला. घरातील दागिने व पैशांची पिशवी घेऊन ते तिघे संजय राठी यांच्या खोलीत गेले. तेथे नारायण व जितूचे रक्ताचे थेंब उडालेले कपडे बदलून संजयचे कपडे घातले. ते बाहेर पडण्याच्या तयारीत असतानाच घरातील दूरध्वनीची घंटा वाजली. तेव्हा नारायणने दूरध्वनीची वायर कापून टाकली. घरातून ते बाहेर पडणार इतक्यात त्यांना लहान मुलाचा कण्हण्याचा आवाज ऐकू आला. त्यामुळे तिघे परत गेले. प्रतीक फरशीवर रडत पडल्याचे त्यांनी पाहिले. जितूने त्याच्या गळ्यावर पुन्हा वार केले. निघताना हेमलताच्या गळ्यातील मंगळसूत्र नारायणने घेतले. सर्व ऐवज, चाकू बॅगेत टाकून ते फ्लॅट बाहेर पडले. संजय राठी सायंकाळी दुकानातून घरी दूरध्वनीवरून संपर्क साधण्याचा प्रयत्न प्रयत्न करीत होते, परंतु घरातील दूरध्वनीची घंटा सतत खणाणत असूनही तो कोणीही उचलत नव्हता. घरातील सर्वजण झोपले असावेत असे आधी त्यांना वाटले. बराच वेळ हीच स्थिती राहिल्यावर सायंकाळी साडेसहाच्या सुमारास ते घरी आले. दारावरील बेल बराच वेळ दाबल्यावरही दार उघडले गेले नाही. दरवाजाला असलेल्या लॅच लॉकची किल्ली त्यांच्याकडे नव्हती. ती आणण्यासाठी ते परत दुकानात गेले. तेथून आणलेल्या किल्लीने त्यांनी दरवाजा उघडला आणि आपल्या कुटुंबियांचे रक्ताच्या थारोळ्यात पडलेले मृतदेह त्यांच्या नजरेस पडले. या अमानुष हत्याकांडाची माहिती समजल्यावर पुण्याचे तत्कालीन पोलीस आयुक्त ज्ञानचंद वर्मा, अतिरिक्त पोलीस आयुक्त एस बी कुलकर्णी, पोलीस उपायुक्त माधवराव सानप आणि अन्य पोलीस अधिकारी घटनास्थळी दाखल झाले. या प्रकरणाचा तपास तत्कालीन सहाय्यक पोलीस आयुक्त वसंतराव श्रोत्री यांच्याकडे सोपविण्यात आला. त्यांच्या नेतृत्वाखाली सहाय्यक पोलीस आयुक्त अरुण कारखानीस, शरद अवस्थी आणि इतर पोलीस सहाय्यक यांच्या नेतृत्वाखाली सात पथके तपासासाठी कार्यान्वित करण्यात आली. तपासाच्या प्राथमिक टप्प्यात राठी यांच्या घरातून एक लाखाची रोकड, नव्वद तोळे सोने, सोन्या चांदीच्या चीजवस्तू चोरीला गेल्याचे निष्पन्न झाले. त्यामुळे चोरीच्याच उद्देशाने हे हत्याकांड झाल्याचा तर्क पोलिसांनी बांधला. राठी यांच्या दुकानात काम करणारा राजू राजपुरोहित सर्व राठी कुटुंबियांना ओळखत होता. राठी यांचा जेवणाचा डबा आणण्यासाठी नेहमी त्यांच्या घरी जात असे. त्यामुळे या घराची रचना आणि घरातील व्यक्तींचा जाण्या येण्याच्या वेळा, दिनक्रम त्याला चांगला माहीत होता. राजूला दारूचे व्यसन होते. त्याचे वर्तनही चांगले नव्हते. त्यामुळे या घटनेच्या दोन आठवडे आधीच त्याला केसरीमल यांनी कामावरून काढून टाकले होते. त्याची चौकशी करणारा एक दूरध्वनीही केसरीमल यांना तारीख सव्वीस ऑगस्टला आला होता. त्यानुसार पोलीस प्रथम राजूचे घर असलेल्या नागपूर चाळीतील खोलीवर गेले. त्या खोलीला त्यांना कुलूप आढळलं. ते तोडून पोलीस आत शिरले. तेथे नवीन कपडे नुकतेच धुवून टाकलेले त्यांना आढळले. हे कपडे वाळवल्यानंतर विशेष स्वरूपाच्या यंत्राने त्याची तपासणी करण्यात आली. त्यात या कपड्यांवर रक्ताचे डाग असल्याचे आढळले. ते रक्त राठी कुटुंबियांच्या रक्ताशी मिळते जुळते असल्याचे स्पष्ट झाले. हा महत्त्वाचा दुवा आरोपींची निश्चिती करण्यास पोलिसांना मोलाचा ठरला. त्यानंतर आरोपींना पकडण्याची मोहीम तीव्र करण्यात आली. राजू त्याचे मित्र नारायण व जितू यांच्यासमवेत जोधपूरला गेल्याची माहिती तपासात पुढे आली आणि पोलिसांनी त्या दिशेने छडा लावण्यास सुरुवात केली. आरोपींबाबत माहिती समजल्यावर पोलीस पथके त्यांची मूळ गावे असलेल्या राजस्थानला रवाना झाली. आरोपींची रेखाचित्रे तयार करून त्याद्वारेही त्यांचा शोध घेण्याचा प्रयत्न झाला. सर्वप्रथम नारायण चौधरी पोलिसांच्या हाती लागला. तो राजस्थानमधील जालबसर येथील रहिवासी आहे. पोलीस तेथे गेले तेव्हा नारायण घरी नव्हता. पोलिसांनी त्यांच्या कुटुंबियांना पुण्यातील घटनेची माहिती दिली. ते ऐकून चौधरी कुटुंबीयही सुन्न झाले. पोलिसांनी त्यांना तसेच गावच्या सरपंचाला व स्थानिक पोलिसांना नारायण घरी आल्यावर लगेच कळवण्याची विनंती देखील केली. नारायण थोड्या दिवसांनी घरी गेला. त्याने केलेल्या गुन्ह्यात त्याला किती टोकाची शिक्षा होऊ शकते हे माहीत असूनही त्याच्या कुटुंबियांनी त्याला पाठीशी घालण्याचा प्रयत्न केला नाही. तो घरी जाताच आपले कर्तव्य ओळखून त्यांनी त्याला तारीख पाच सप्टेंबर एकोणावीसशे चौऱ्याण्णवला राजस्थान पोलिसांच्या ताब्यात दिले. तेथील जिल्हा पोलीस प्रमुख उमेश मिश्रा यांनी या संदर्भात पुण्यातील पोलिसांशी संपर्क साधला. त्यानंतर पोलीस निरीक्षक दिलीप शिंदे व त्यांच्या सहकाऱ्यांनी तारीख आठ सप्टेंबरला त्यांना अटक करून पुण्यात आणले. नारायणला अटक केल्यावर तपासासाठी न्यायालयाने त्याला चौदा दिवस पोली पोलीस कोठडीत ठेवण्याचा आदेश दिला. आपण राजू व जितूच्या मदतीने राठी कुटुंबियांचे खून केल्याची कबुली नारायणने तपासात दिली. पुण्यात तिघे राहत असलेल्या नागपूर चाळ परिसरातील खोलीतही त्याला नेण्यात आले. हत्याकांडाबाबत दुसऱ्या दिवशीच्या वृत्तपत्रांमध्ये आलेल्या बातम्या वाचून व विशेषतः त्यातील संशयित म्हणून आपली नावे वाचून या तिघा आरोपींनी पुणे सोडले होते. घटनेच्या दिवशी रात्री ते नागपूर चाळीतच त्यांच्या खोलीत राहिले. त्या दिवशी ते तिघेही दारू प्यायले. रोख रकमेची वाटणी केली. गुन्ह्यात वापरलेले दोन्ही चाकू खोलीच्या परिसरातील स्वच्छतागृहाजवळ पुरले. त्यानंतर तारीख सत्तावीस ऑगस्टला ते तिघेही गावी रवाना झाले. जयपूर येथील लॉजमध्ये ते बनावट नावांनी राहिले. एक सप्टेंबरला त्यांनी उर्वरित रक्कम वाटून घेतली. त्यानंतर वेगवेगळ्या गावी फिरत तीर्थक्षेत्राला भेटी देऊन ते घरी परतले. या प्रकरणातील प्रमुख आरोपी राजू राजपुरोहित याला तारीख चौदा ऑक्टोबर एकोणावीसशे चौऱ्याण्णवला राजस्थान पोलिसांनी जोधपूर येथे पकडले. तेथील रेल्वे स्थानकाजवळ तो व जितू राहण्यासाठी हॉटेल शोधत हिंडत होते. तेथील शास्त्रीनगर पोलीस ठाण्यातील अधिकाऱ्यांनी ही माहिती दिली.
त्यांनी त्याला शिताफीने अटक केली. त्यांच्या समवेत असलेला जितू गेहलोत मात्र पोलिसांच्या तावडीतून निसटला. त्यांच्या समवेत असलेला जितू गेहलोत मात्र पोलिसांच्या तावडीतून निसटला. तेथून तो आपल्या गावी गेला. जितूचा मेहुणा सैतान सिंग यानेच त्याला बावीस नोव्हेंबर एकोणावीसशे चौऱ्याण्णव रोजी पोलिसांच्या हवाली केले. राजूला पकडण्यातही पोलिसांना त्याची मोलाची मदत झाली. त्यामुळे पोलीस आयुक्त ज्ञानचंद्र वर्मा यांनी सैतान सिंग याचा रोख एक हजार रुपये व प्रशस्तीपत्रक देऊन सत्कारही केला. राठी हत्याकांड प्रकरणी तिन्ही आरोपींना अटक झाल्यावर तपासानंतर त्यांची रवानगी येरवडा कारागृहात करण्यात आली. राजूने आपल्या पापाचे प्रायश्चित्त म्हणून फासावर न जाण्यासाठी संपूर्ण घटनेचा कबुली जबाब देण्यास तयार असल्याचे पत्र पोलीस आयुक्त वर्मा यांना पाठवले. त्यानंतर त्यांनी व न्यायदंड अधिकाऱ्यांनी राजूच्या भूमिकेची खातरजमा केली. तारीख अठरा डिसेंबर एकोणावीसशे पंच्याण्णव रोजी त्याने आपला कबुली जबाब नोंदविला. त्यानुसार राठी कुटुंबियांचे हत्याकांड व चोरीची घटना उघडकीस आणण्यासाठी राजूला माफीचा साक्षीदार करण्याचा निर्णय सरकारी वकील उज्ज्वल निकम यांनी जाहीर केला. या प्रकरणात तिन्ही आरोपींनी प्रथम चोरीचा कट रचला. राजूची त्यास संमती होती. या हत्याकांडात प्रत्यक्ष साक्षीदार कोणीही नाही. राजूने जरी राठी कुटुंबियांचे घर दाखवले असले तरीही प्रत्यक्ष खुनांमध्ये त्याचा सहभाग कमी होता हे लक्षात घेऊन राजूला माफीचा साक्षीदार करण्यात आले. जेव्हा कटाचा आरोप असतो तेव्हा तो न्यायालयात सिद्ध करणे तपासाच्या दृष्टीने महत्त्वाचे ठरते. राजू मार्फत या हत्याकांडातील कौर्य घडविणाऱ्या नारायण व जितू यांच्याविरुद्ध पुरावा सिद्ध करण्यात आला. अन्यथा खुनाच्या कटाचा पुरावा सिद्ध करता आला नसता. त्यामुळेच राजूला माफीचा साक्षीदार करण्यात आले, अशी भूमिका ॲडव्होकेट निकम यांनी न्यायालयात मांडली. राजूने या हत्याकांडाबाबत बासष्ट घटना सांगितल्या. त्याबाबतचे पुरावेही न्यायालयात सादर करण्यात आले. या प्रकरणाची सुनावणी तारीख वीस जानेवारी एकोणीसशे शहाण्णवपासून अतिरिक्त सत्र न्यायाधीश एम एन पाताळे यांच्यासमोर सुरू होती. आणि अशा या क्रूर हत्याकांडाचा सोक्षमोक्ष अखेरीस लागला, परंतु एक कुटुंब या ठिकाणी गमावलं गेलं होतं. आता ही घटना ऐकून नक्कीच तुमच्या अंगावर शहारे आले असतील, परंतु ही वेळ घाबरण्याची नाही तर सतर्क राहण्याची आहे. त्यामुळे आपलं जीवन जगत असताना सतर्क राहा, सुरक्षित राहा आणि अशाच घटना ऐकण्यासाठी आपल्या खोल चर्चा या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.